यांचे सन्मित्र, पुण्यभूमी <clears throat> Otur गावचे सुपुत्र आणि माझे जीवस्य कंठस्य मित्र आदरणीय विनायक शेठ तांबे यांचा आज वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या ओतूर परिसरातील सगळ्या पत्रकार मित्रांनी जवळपास दोनशे वेगवेगळ्या प्रकारची वनौषधी वृक्ष लागवडीचा एक चांगला उपक्रम या ठिकाणी आज सुरू केलेला आहे. तुमच्या या उपक्रमाला मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. विनायकराव हे अतिशय हरहुन्नरी आणि दिलखुलास असणारे व्यक्तिमत्व. आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आदरणीय वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये हिरारीनं आणि पुढाकार घेऊन काम करताना आदरणीय विनायक शेठला मी जवळून पाहिलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपसभापती म्हणून त्यांनी केलेलं काम असेल, शरद सहकारी बँकेचे संचालक म्हणून आणि उपसभा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम असेल किंवा चैतन्य ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून या परिसरातल्या लोकांना आर्थिक मदत करण्याचं त्यांनी केलेलं काम असेल किंवा पतसंस्था पुणे जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून पतसंस्थांना मदत करण्याचं त्या त्यांनी केलेलं काम मी अतिशय जवळून पाहिलेलं आहे. एक हळव्या मनाचा आणि सगळ्या लोकांना, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टीनं प्रत्येक गोष्टीकडे पाहणारा हा माझा अतिशय जवळचा मित्र आणि त्यांचा आज एकसष्टावा वाढदिवस आहे. त्यांना त्यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी व्यक्तिगत माझ्या परिवाराच्या वतीनं, जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय युवा आमदार अतुल शेठ बेनके साहेब, महाराष्ट्राचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि विनायकरावांना परमेश्वरानं, मी फार अब जिओ हजारो साल साल के दिन हो पचास हजार असं म्हणणार नाही, परंतु परमेश्वरानं त्यांना शंभर वर्षाचं निरोगी आयुष्य द्यावं आणि या आयुष्यामधून सीमाताईंना आणि विनायकरावांना त्यांचं आरोग्यमय जीवन पुढचं अतिशय सुखकर व्हावं एवढ्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.